प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 15 एप्रिलच्या भागामध्ये सागर सांगत असतो, पराठ्यांची ऑर्डर कॅन्सल कर, घरी न मुक्ताने सईसाठी पराठे केले असतील. यावर ती सावनी म्हणते, तिला काय स्वप्न पडलंय का, तिला स्वप्न पडलंय का की ती पराठे खायची इच्छा झाली म्हणून? यावरती सागर म्हणतो, ते तुला नाही कळणार स्वप्न पडलंय की काय ते. आणि हे सगळं बोलणं चालू असताना अचानकपणे इकडे आता मुक्ताचा फोन येतो आणि मुक्ता म्हणते, सई काय करते, तिला जरा फोन द्या, मी तिच्यासाठी आलूचे पराठे बनवलेत. यावरती सागर म्हणतो काय, आणि सागर फोन स्पीकरवरती टाकतो आणि म्हणतो, मी ऐकलं नाही, काय बोललात तुम्ही? आणि तो मुद्दाम सावनीला हे सगळं ऐकवतो. मुक्ता म्हणते, काही नाही, मी न आळूचे पराठे केलेले आहेत आणि त्यासाठी सईला मी बोलवते आहे. आता मात्र इकडे सावनी विचार करते, म्हणजे आलूचे पराठे मला सांगितले बनवायला, हिने कसे काय बनवले? त्याच वेळेला सईला सागर आवाज देतो आणि म्हणतो, बघ मुक्ताई काय बोलते. पुन्हा फोन स्पीकरवरती टाकून सागर आता सईला बोलायला देतो. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, सई माऊ, तुझ्या आवडीचे ना मी आलूचे पराठे केलेले आहेत, तू येशील का बाळा खायला, गरमागरम पराठे खाऊन घे. यावरती सई म्हणते, हो मुक्ताई, मी ताबडतोब येते. आणि ती म्हणते, पप्पा चला ना, आता मला इथे कंटाळा पण आलेला आहे, आपण ताबडतोब घरी जाऊया. मग सागर म्हणतो, तुझी इच्छा असेल ना बाळा तसंच होईल. असं म्हणत सावनीला एक लुक देऊन तिकडून आता सागर निघतो. सागर तिकडून निघाल्यावरती मग मात्र सावनी विचार करते, दरवेळेला ही मुक्ता कशी काय मला मात देऊ शकते, या मुक्ताचं काहीतरी करायलाच पाहिजे. माझ्या सईला हिरावून घेतला आणि सागर तिचा झालेला आहे, आता आदित्य पण गुणगान गायला लागलाय. तितक्यात आदित्य येतो आणि मम्मा खरंच तुझे खूप खूप thank you. यावरती मग मात्र सावनी म्हणते, का रे? यावरती आदित्य म्हणतो, तू माझ्या बोलण्यावरती सईला आणि पप्पांना इकडे बोलवलंस, पण अजून एक फेवर करशील का, तू मला तिकडे घेऊन जाशील का? यावरती मग मात्र सावनी म्हणते, बाळा तू काळजी करू नकोस, मी तुला नक्की तिकडे घेऊन जाईन. असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी खोटं खोटं आदित्यच्या समोर नाटक करायला लागते. आधी म्हणतो, आपण ना हे बघ मी चित्र काढले ना, अशी आपली फॅमिली बनलं पाहिजे, तू मी सई पप्पा. यावरती सावनी म्हणते, हो बाळा आपली फॅमिली अशीच बनणार. आणि मनातल्या मनात ती म्हणते, हे कधीच शक्य होणार नाही, एक गोष्ट लक्षात ठेव आधी, त्या सागर सोबत मी कधी कधी जुळवून घेणार नाही, पण बाळा तुझ्या समोर हे मला उघडपणे बोलता येत नाहीये. असं म्हणत सावनी आता आदित्यला पण फसवत असते आणि आता तिचा डाव साध्य करण्यासाठी आपल्या मुलांचा वापर करून घ्यायला पण ती पुढे मागे बघणार नसते. इकडे तोपर्यंत कार्तिक आता सईसोबत बोलत असतो तिच्या स्कूलच्या गमती जमती, आणि हे तुला कोणी आणलं, तर पप्पांनी आणलं, तुझ्या ना मुक्ताईची चॉईस खूप छान आहे. यावरती सई सांगते, नाही नाही माझ्या मुक्ताईची नाही, माझ्या पप्पांची चॉईस छान आहे म्हणून माझ्या पप्पांनी मुक्ताईला आणलंय. आणि हे बोलणं चालू असताना तिकडे आरती येते. आरती आता इकडे भेटायला आलेली असते मुक्ताला, पण मुक्ताच्या घरी कार्तिकला बघून ती आल्या पावली घाबरून तशीच पळून जाते. तिला पळून जाताना मुक्ता पाहते आणि तिच्या मागे जाते. तोपर्यंत लिफ्टमधून आरती गेलेली असते. मुक्ता विचार करते अशी काय ही, म्हणजे आली आणि धावत गेली सुद्धा. तोपर्यंत मुक्ता आत येते. मग सागर म्हणतो तुम्ही आधी तुमच्या गोळ्या घ्या बरं, तुमची तब्येत बरी नाहीये ना. यावरती मुक्ता म्हणते मी घेईन. सागर म्हणतो घेताय की सईला सांगू? असं म्हणत सागर आता मुक्ताला हसून बोलतो. मग मात्र इकडे आता कार्तिक म्हणतो मला असं वाटतंय की मुक्ता वहिनीची तब्येत बरी नाही तर मी सईला घेऊन स्कूलमध्ये जातो, तुम्ही जरा आराम करा. यावरती मुक्ता म्हणते नाही, ॲक्च्युली मी सुद्धा क्लिनिकला चाललेले आहे, तुम्ही एक काम करा, सईला घेऊन जात आहात तर लॅच घेऊन जा, कारण मम्मी आणि स्वातीताई बाहेर गेलेले आहेत. कार्तिक म्हणतो हो, त्यांनी जाताना मला तसं सांगितलेलं आहे. मग मुक्ता आणि सागर बाहेर पडतात सईला घेऊन लॅच लावून. मग मात्र आता इकडे कार्तिक पण बाहेर पडतो. त्यावेळेला आता मात्र कार्तिक मुक्ताला गोळ्या देतो आणि आता मुक्ता त्या गोळ्या घेते. निघताना सई म्हणते बाय मुक्ताई, आणि मुक्ता तिला एक किस देते. सई पण तिला फ्लाइंग किस देते आणि नंतर मुक्ता सईला बाय करून निघून जाते. त्यावरती सागर सांगतो आज मला सावनीला भेटायचं आहे. म्हणजे सावनी आणि हर्षवर्धन हे ना आपल्या कंपनीमध्ये शेअर होल्डर आहेत, त्यामुळे त्यांना भेटणं, त्यांच्यासोबत एक डील करणं आहे, तेच तुम्हाला सांगत आहे. यावरती मुक्ता म्हणते मी आत्तापर्यंत तुम्हाला कधी विचारले का तुमच्या ऑफिसमध्ये काय चालतंय, तुमच्या ऑफिसमध्ये कुठे काय आहे, हे माझ्या जाणून घ्यायची मला काही गरज नाहीये आणि ऑफिसच्या गोष्टी मला सांगायची काहीच गरज नाही. असं म्हणत मुक्ता आता सावनी आणि हर्षचा विषय टाळते आणि निघून जाते. इकडे आता हर्ष येतो. त्यावेळेला सावनी म्हणते हर्ष चल की आपल्याला डील फायनल करायची आहे, आपल्याला जायचं आहे ना. यावरती हर्ष म्हणतो हे बघ, हे सगळं तू ठरवलेस ना, तिथे मारे तोंडवरती करून कुणी एक्सेप्ट केली ही सगळी डील, त्यामुळे मी काही तिकडे येणार नाही, तुला जे करायचंय ते तू कर, पण मला काही फोर्स करू नकोस, मी येणार नाही. असं म्हणत हर्ष मात्र तिकडे जाण्यासाठी ठामपणे नकार देत असतो. सावनी त्याला फोर्स करते आणि म्हणते अरे चल ना, हे असं कसं करून चालेल. हर्ष सांगत असतो हे बघ, तू तुझ्या अक्कल हुशारीचा वापर कर आणि काय करायचं ते ठरव. त्या मुक्ता आणि सागरला कसं दूर करायचं, काय करायचं यासाठी तूच काहीतरी प्लॅन कर, तूच सगळं नियोजन कर आणि या सगळ्यातून मार्ग काढ. असं म्हणत हर्ष आता सावनीला हरभऱ्याच्या झाडावरती चढवतो. तोपर्यंत इकडे आता मुक्ता असते आणि मुक्ताला सागरने एक चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. सागरने जाता जाता विचार केलेला असतो डील करण्यासाठी की काहीही झालं तरी यांना मी खूप दुखावलंय, यांना दुखावलेलं आहे आणि काहीही झालं तरी यांना मनवणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्यांना मला मनवायलाच पाहिजे. असं म्हणत मग मात्र लिहिलेली चिठ्ठी आता मात्र मुक्तासमोर येते. मुक्ता ती चिठ्ठी वाचता वाचता भावूक होते.
चिठ्ठीमध्ये सागरने लिहिलेलं असतं की मी जे काही केलं त्यासाठी मला कोणतीही शिक्षा झाली तरी चालेल, पण तुम्ही ना माझ्या कुटुंबासाठी, माझ्या मुलासाठी जे काही केलं त्यासाठी मनापासून मी तुमचा रिस्पेक्ट करतो. तुम्हाला पटत नसलं तरी माझ्या मनात तुमच्याबद्दल आदर आहे. आजपर्यंत तुम्ही प्रत्येक प्रसंगामध्ये साथ दिलीत, माझ्यावरती येणारं प्रत्येक संकट तुम्ही स्वतःवरती झेलत मला साथ दिलीत, पण मी तुमचा रिस्पेक्ट नाही केला, पण माझ्या मनात तुमच्याविषयी बरंच काही आहे, असं म्हणत त्याने लिहिलेली चिठ्ठी आता मुक्ता वाचत असते आणि सागरने लिहिलेलं असतं, काहीही झालं तरी मला आयुष्यभर तुमची साथ हवी आहे, प्रेम नाही दिलं तरी साथ मात्र हवे, माझ्याकडून चूक झाले पण एकदा एकदा मला संधी द्या, असं म्हणत सागरने मुक्ताला खूप इमोशनल पत्र लिहिलं असतं. जे पत्र वाचून मुक्ता आता रडायला लागते आणि विचार करते, खरंच मी खूप कठोर वागले का, म्हणजे या सगळ्यामध्ये मी सागरना एक संधी द्यायला पाहिजे होती, पण मी ही संधी दिली नाही, ही संधी न देता मी खूप खूप कठोर वागले, असं म्हणत मग मात्र मुक्ता आता रडत बसलेली असते. तोपर्यंत पुरुषोत्तम आणि माधवी हे दोघं जण अष्टविनायक यात्रेला निघालेले असतात आणि त्याची सगळी तयारी चालू असते. अचानक ठरल्यामुळे मग मात्र मुक्ताला काही सांगितलं नाही असा विषय निघतो. पुरुषोत्तम म्हणतो, अगं मुक्ताला फोन करून बोलवून घे, म्हणजे आपण तिच्याशी बोलून घेऊ ना, असं म्हणत दोघं जण गप्पा टप्पा करत त्यांची आता अष्टविनायक यात्रेची बॅग भरत असतात. मुक्ता इकडे लेटर वाचते आणि भावूक झालेली मुक्ता आता रडायला लागते. त्याच वेळेला मुक्ताचं अंतर्मन समोर येतं आणि काय झालं, लगेच कोणत्याही बाबतीत इमोशनल होऊ नको, पहिल्यासारखा मूर्खपणा पुन्हा करू नको. मुक्ता म्हणते नाही पण बघ ना, त्यांना पश्चाताप झालाय, काहीही झालं तरी सुद्धा त्यांना पश्चाताप झालाय आणि मी एक संधी द्यायला पाहिजे असं मला वाटतंय. त्यांच्या लेटरवरून मला वाटतंय की कदाचित त्या दिवशी ते आधीला गमावण्याच्या भीतीमुळे त्या दिवशी हे बोलले असतील, पण हे सगळं खरं नाहीये, त्यांचं खरंच त्यांना चुकलंय हे कळलंय सागरला. यावरती मग मात्र अंतर्मन म्हणतं, एक गोष्ट लक्षात घे, आता पुन्हा तुझी फसवणूक झाली तर पुन्हा स्वतःला सावरणं तुला कठीण जाणार आहे आणि तू न साधी भोळी आहेस, तुला छक्के पंजे येत नाहीत, त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला छक्के पंजे येत नसल्यामुळे तू या प्रकरणामध्ये पुन्हा पुन्हा अडकून पडू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, एकदा माणूस धोका देतो तो माणूस कितीही वेळा तुला धोका द्यायला पुढे मागे बघणार नाही आणि या उपर तुझी मर्जी, या उपर जे काही करायचं ते तू ठरव आणि तू कर, असं म्हणत मुक्ताचं अंतर्मन तिला वेळेस सावध करण्याचा प्रयत्न करत असतं. पण मुक्ताला कुठेतरी वाटत असतं की नाही, सागर जे बोलतायत जे दाखवतायत ते नक्कीच खरं आहे आणि ती सांगत असते की मला सागरवरती विश्वास वाटतोय. अंतर्मन म्हणते ठीक आहे, माझं सांगायचं मी काम केलं, या उपर तुझं तू ठरव, पण यापुढे जर काही झालं तर त्याला फक्त आणि फक्त जबाबदार तू आणि तूच असशील, असं म्हणत तिचं अंतर्मन आता मात्र तिकडून निघून गेल्यावरती इकडे कार्तिक येतो आणि कार्तिक विचार करतो, हीच ती वेळ आहे, हीच ती संधी साधून मला आता मुक्ताला बरोबर माझ्या जाळ्यात अडकवायला पाहिजे. आणि मुक्ता घरात एकटी आहे, लॅच उघडून कार्तिक आलेला आहे आणि तो पाहतो आणि विचार करतो, हीच ती संधी, हीच ती वेळ, ही वेळ मी साधली तर मात्र माझा डाव यशस्वी होईल आणि सावनीकडून पैसे पण मिळतील. असं म्हणत तो आता मुक्ताला मागून मिठी मारण्यासाठी समोर येणार, पण तितक्यात आता फोन आलेला असतो, तो म्हणजे माधवीचा. माधवीचा अचानक फोन आल्यामुळे मग मात्र इकडे आता रिंग वाजल्यामुळे ताबडतोब कार्तिक तिकडून पळून जातो आणि मुक्ता कॉल घेते. त्यावरती माधवी म्हणते, तू ताबडतोब जरा इकडे निघून येशील का? यावरती मुक्ता म्हणते, का, काय झालं? त्यावरती माधवी सांगते, मी तुला म्हटलं ना, ये बरं तू इकडे, असं म्हणत माधवी तिला बोलवून घेते. मग मुक्ता म्हणते, काही प्रॉब्लेम नाहीये ना? माधवी म्हणते, अगं सगळं आता फोनवरतीच बोलू की काय, ये ना इकडे, असं म्हणत माधवी तिला बोलवते. मग मुक्ता माधवीला भेटायला निघून जाते. इकडे कार्तिकचा डाव फसतो, त्याची खूप चिडचिड होत असते आणि ऐती चालून आलेली संधी आपल्यापासून हुकली म्हणून तो खूप चिडलेला असतो. तोपर्यंत आता मात्र इकडे मुक्ता माधवी आणि पुरुषोत्तमला भेटायला येते आणि म्हणते, काय हे, कुठे जायची तयारी? यावरती मग मात्र माधवी म्हणते, हे काय, अष्टविनायक यात्रेला पुरुषोत्तमच्या आलं मना, तिथे कुणाचं चाले ना. यावरती पुरुषोत्तम म्हणतो, हे बरं आहे हा, म्हणजे तुला यात्रा करायची नव्हती असं की काय? असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, अचानक ठरलं, मला माहिती सुद्धा नाही. माधवी म्हणते, तेच तर सांगते ना, पुरुषोत्तमच्या मनामध्ये आलं तिथे काय आता कुणाचं. यावरती दोघांची भांडणं सुरू होतात. तू मनात आणलं की मी आणलं, तू ठरवलं की मी ठरवलं, असं म्हणत मुक्ता त्यांच्याकडे प्रेमाने पाहत असते. मग माधवी म्हणते, बस तू मुक्ता, मी आले. मुक्ता आणि पुरुषोत्तम दोघं जण गप्पा मारत बसतात. त्यावेळेला पुरुषोत्तम म्हणतो, काय ग मुक्ता, म्हणजे हल्ली पहिल्यासारखी तू माझ्याशी गप्पा टप्पा करतच नाहीस. यावरती मुक्ता म्हणते, तसं काही नाही बाबा. पुरुषोत्तम म्हणतो, अगं मुली कितीही मोठ्या झाल्या ना तरी बापाला त्यांचं मन अचूक वाचता येत असतं. तुला कळतंय का बाळा, या सगळ्यामध्ये तू मला फसवू शकत नाहीस. मला माहिती आहे ना की तू माझ्यापासून काहीतरी लपवतेस. नक्की काय झालंय सांग बरं मला, असं म्हणत पुरुषोत्तम आता मुक्ताकडे पाहायला लागतो. मुक्ता विचार करते, मी बाबापासून सत्य लपवते हे ह्याला कळालेलं आहे की काय? आणि मुक्ता इकडे तिकडे मान वळवते. त्याच वेळेला पुरुषोत्तम म्हणतो, मुली किती मोठ्या झाल्या तरी बापाला त्यांच्या डोळ्यामध्ये बघून कळतं की त्या आपल्यापासून काहीतरी लपवतायत. मुक्ता सांग ना, काय लपवतेस तू माझ्यापासून? तुझ्या आणि सागररावमध्ये सगळं ठीक आहे ना? त्या घरी सगळं तुझं चांगलं चाललंय ना? पण मुक्ता मात्र ताकास तूर लागून देत नाही, पुरुषोत्तमला काहीच समजून देत नाही की नक्की काय झालंय ते. तोपर्यंत इकडे आता सागर त्याचा डाव खेळण्यासाठी सज्ज असतो आणि सागर गेल्यावरती कार्तिक येतो आणि कार्तिक त्याचा डाव आता सुरू करतो. कार्तिक म्हणतो, तू खूप छान दिसतेस मुक्ता, तू मला खूप आवडतेस, असं म्हणत तो तिच्या सौंदर्याची तारीफ करायला लागल्यावरती चिडलेली मुक्ता कार्तिकला झटक्यात दूर करते आणि खबरदार, खबरदार जर माझ्या वाटेला गेलास तर. आता तुझं हे रूप मी सगळ्यांच्या समोर आणून राहणारच. आत्तापर्यंत सगळ्यांना फसवतोस का? स्वातीताई, सागर म्हणजे मम्मी या सगळ्यांशी गोड गोड बोलून फसवणूक करतोय, बाद झालं. तुझं खरं रूप सगळ्यांच्या समोर आणण्याची वेळ आली असं म्हणत चिडलेली मुक्ता आता मात्र कार्तिकच्या एक थोबाडीत देते आणि बाहेर येते. बाहेर येऊन ती आता इंद्रा आणि स्वातीला सगळं सत्य सांगते. याच्यासोबत कार्तिकने केलेला सगळा प्रताप आता मुक्ता सगळ्यांच्या समोर ठेवते आणि म्हणते, यांनी यांनी मला हात टाकला. त्यावरती चिडलेली इंद्रा आता मात्र मुक्ताच्या एक थोबाडीत देते. म्हणजे मुक्ताची बाजू घ्यायच्याऐवजी इंद्रा नेहमीप्रमाणे मुक्तावरतीच उलटते आणि म्हणते, खबरदार, मी न कार्तिक रावांबद्दल एक शब्द ऐकून घेणार नाही. आता स्वाती पण त्याचीच बायको, तिला सुद्धा नवऱ्याचाच कड येणार. इथे आता इंद्रा आणि स्वाती या दोघींनी कार्तिकची बाजू घेऊन मुक्ताला खोटं ठरवलं असतं. त्यावेळेला नेमका तिकडे सागर नसतो. आता सागर आल्यावरती सागर मुक्ताची बाजू घेऊन इंद्रा आणि स्वातीला जबरदस्त जाब विचारणार आहे आणि कार्तिकची रवानगी घराबाहेर करणार आहे. मुक्तावरती सागरने दाखवलेला विश्वास पाहून मुक्ता आता सागरच्या प्रेमात पुन्हा पडणार का? दोघांची प्रेमाची गोष्ट पुन्हा चालू होणार का? पाहणं फारच रंजक ठरणार आहे.